नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी आज एकदम आगळी वेगळी मस्त अशी झणझणीत चमचमीत भेंडी मसाला भाजी बनवण्याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. वेळ न लावता या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे वजनी प्रमाणामध्ये अडीचशे ग्रॅम ताजी भेंडी घेतलेली आहे. आता ही भेंडी अगदी खूप कोवळी पण नाही आणि खूप जास्त निबार पण नाही, अशा मध्यम स्वरूपामध्ये भेंडी घेतलेली आहे. भेंडी घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, त्यानंतर स्वच्छ सुती कापडाने पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर भेंडीचा वरचा भाग आणि खालचा भाग अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने थोडासा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर भेंडीच्या उभ्या साईडने मधोमध भेंडी आपण अशी थोडीशी चिरून घ्यायची आहे, जेणेकरून मसाला छान असा बसला जातो, यामध्ये भरला जातो. त्यानंतर सर्व याच पद्धतीने भेंडी मी इथं चिरून घेतलेली आहे, एका ताटामध्ये ठेवलेली आहे. त्यानंतर याच ताटामध्ये आपण घेणार आहोत अगदी अर्धा चमचा लाल तिखट पावडर, पोहे खाण्याचा अर्धा चमचा मी इथं घेतलेला आहे. त्यानंतर अगदी त्या चमच्याने म्हणाल तर एक चमचा मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे देखील या भेंडीवरती आपण टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने हे तिखट पावडर आणि बेसन पीठ जे आपण भेंडीवरती टाकलेलं आहे ते मिक्स करून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी इथं कढईमध्ये टाकलेलं आहे थोडंसं तेल, एक ते दीड चमचा तेल आहे. या तेलामध्ये आपण टाकूया थोडेसे जिरे. जिरे टाकल्यानंतर यामध्ये आपण जे भेंडीला बेसन पीठ आणि लाल तिखट पावडर लावून घेतलेलं आहे ते या भेंडी याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे कढईमध्ये तेलामध्ये आणि त्यानंतर आपण ही भेंडी यामध्ये परतून घ्यायची आहे. गॅस अगदी मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. सतत असं हलवत ही भेंडी आपण छान अशी परतून घेऊया. त्यानंतर झाकण न ठेवताच आपण अगदी कुरकुरीत होईपर्यंत छान अशी ही भेंडी इथं परतून घेणार आहोत. तर मंडळी बघू शकता आपली इथं भेंडी छान अशी परतून झालेली आहे. आता ही भेंडी एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर सर्व भेंडी एका ताटामध्ये काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये पुन्हा मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर या तेलामध्ये कढईमध्ये आपण मी इथं घेतलेला आहे पाच ते सहा अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा. हा बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये आपण एक मिनटं छान असा परतून घेऊया. कांद्याला थोडासा रंग बदलेपर्यंत थोडासा परतून घेऊया आणि त्यानंतर याच कांद्यासोबत एक लाल पिकलेला टोमॅटो अगदी बारीक चिरून मी इथं घेतलेला आहे, तो देखील टोमॅटो हा कांद्यासोबत आपण छान असा एक दोन ते तीन मिनटं रंग बदलेपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो छान असा सोबत परतून घेण्यासाठी आणि लवकर परतला जावा यासाठी यामध्ये मी टाकणार आहे मीठ. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. यावरती झाकण ठेवूया एक दोन ते चार मिनटं. त्यानंतर बघू शकता या पद्धतीने मीठ टाकल्यानंतर कांदा टोमॅटो छान असा परतला गेलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपण काही मसाले टाकूया. अगदी पाव चमचा हळद पावडर, त्यानंतर एक चमचा लाल तिखट पावडर, त्यानंतर एक चमचा इथं धनेपूड आणि त्यानंतर एक चमचा मी इथं मसाला घेतलेला आहे. त्यानंतर हे सर्व सुके मसाले टाकलेले आपण छान असे परतून घेऊया. कांदा टोमॅटोमध्ये परतून घेतल्यानंतर हे सर्व मसाले आपण या मसाल्यामध्ये मी आता टाकणार आहे ते म्हणजे गरम पाणी. तर भाजीची चव जाऊ नये, चव बिघडू नये यासाठी गरम पाण्याचा नेहमी वापर करावा. तर यासाठी मी इथं या मसाल्यामध्ये थोडंसं एक ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे. पुन्हा एकदा हे आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवूया. गॅस अगदी मंद ते मध्यम आचेवरती ठेवायचा. पाच मिनटं वाफ काढून घेऊया. यावरती झाकण ठेवलेलं आहे. पाच मिनिटानंतर यावरील झाकण काढून घेऊया. बघू शकता छान अशी तरी देखील आलेली आहे. जरी हे झाकण ठेवले तरी तरी देखील खूप छान अशी आलेली आहे. आता यानंतर आपण जी भेंडी परतून घेतली होती ती परतलेली भेंडी या मसाल्यामध्ये कढईमध्ये आपण टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये ताटामध्ये जो काही थोडासा मसाला शिल्लक आहे यामध्ये सुद्धा पुन्हा एकदा आपण पाणी टाकूया आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने भेंडी आपण ह्या मसाल्यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊया. भेंडी संपूर्ण मिक्स झाल्यानंतर यावरती फक्त आता आपली भेंडी ऑलरेडी थोडीशी शिजलेली आहे, त्यामुळे मसाल्यामध्ये शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. फक्त एक चार ते पाच मिनटं मंद आचेवरती आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. त्याआधी थोडंसं चवीनुसार यामध्ये मीठ टाकूया आणि त्यानंतर यावरती आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर फक्त पाच मिनिटे मंद आचेवरती शिजून घेऊया आणि पाच मिनिटानंतर झाकण काढून पाहूया. तर इथं मंडळी पाहू शकता आपली मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत, कुठेही मिक्सरचा वापर न करता किंवा मसाला न वाटता आपली ही चमचमीत आणि झणझणीत अशी आगळी वेगळी भेंडी मसाला भाजी तयार आहे. नेहमीपेक्षा आगळी वेगळी. सुकी भेंडी खाऊन कंटाळा आला असेल तर अशी ही रस्सा भाजी किंवा रस्सा भेंडी किंवा भेंडी मसाला भाजी तुम्ही नक्कीच बनवा. अगदी हॉटेलसारखी परफेक्ट तयार झालेली आहे. खायलाही तेवढीच अप्रतिम लागते.
तर मंडळी, तुम्ही केव्हा बनवता ही मसाला भेंडी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी या चॅनलवरती पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीमध्ये.